मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
राष्ट्रीय स्तरावर घेतलेल्या नीट वैद्यकीय पदवी पात्रता परीक्षेमध्ये क्रांतीवीर ज्युनियर कॉलेज म्हसवडचे 12 विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये चमकले असून क्रांतीवीर कॉलेजनं आपला उज्ज्वल यशाचा डंका कायम राखलाय. देश पातळीवर वैद्यकीय पदवी प्रवेशासाठी राष्ट्रीय पात्रतासह प्रवेश परीक्षा नीट एकूण 720 गुणांसाठी दरवर्षी घेतली जाते. राष्ट्रीय स्तरावरील घेतलेल्या या परीक्षेत क्रांतीवीर ज्युनियर कॉलेज म्हसवड येथील यशस्वी विद्यार्थ्यांनी त्यांना मिळालेले गुण पुढीलप्रमाणे: आयुष सुरेश पिसे 720 पैकी 690 गुण मिळवून जिल्ह्यात प्रथम येण्याचा बहुमान त्यानं मिळवलाय. वेदिका सिद्धेश्वर भोसले 652, ओम राम साळुंके 645, मोहित नामदेव खाडे 633, प्रणव विष्णू पवार 627, अथर्व रमेश कापसे 620, सुयश कृष्ण धनवडे 619, धनराज सतीश भोसले 613, शुभम जयेंद्र कुमार खाडे 600, आदिती हरिभाऊ माने 594, शुभम हनुमंत काळेल 563, आशिष राजकुमार भागवत 510 गुण मिळाले आहेत. संस्थाध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, संस्था उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, प्राध्यापक शरयू बाबर देवकर, तात्यासाहेब अवताडे, प्राचार्य विठ्ठल लवटे, शिक्षक, पालक आणि इत्यादी मान्यवरांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. मान चौफेर न्यूजसाठी उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.